येत्या पाच जून आणि सहा जूनला सन्माननीय मोहनराव मदने नाना, संस्थापक अध्यक्ष एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जे पेठ नाक्याला भव्य आणि दिव्य ओपन आणि आदत बैलाचं मैदान आयोजित केले, त्या मैदानाचा या ठिकाणी आढावा घेण्यासाठी आज आलो आहोत. आज या मैदानाचे आयोजक आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी मैदानाची सर्व या ठिकाणी रूपरेषा जाणून घेतली जाणार आहे. आपण तर आपल्या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, आयोजन नियोजन कसं असणार आहे, ते तमाम या ठिकाणी जनतेला आपण सांगा.
आयोजन नियोजन ओपनचा अड्डा पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि आदतचा अड्डा सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दोन्ही अड्ड्याची ऑनलाईन नोंदणी कालपासून एक चार तारखेपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. आदल्या दिवशी लाईव्ह लॉट दोन्ही अड्ड्याचे काढले जाणार आहेत, तरी सर्वांनी नोंद करून सहकार्य करावे. या ह्या अड्ड्याला ओपनसाठी पल्ला एक हजार पन्नास आहे आणि आदतसाठी पल्ला साडेनऊशे फूट आहे. फाट्या वगैरे आतल्यात अंतर एक बारा फूट फाट्याचं अंतर आहे, आतल्यात बारा फूट.
आतल्या आत बारा फूट. आणि आता ह्याच्यावरती रोलिंग वगैरे काय कसं काय?
बघा हो, यात जेव्हा ड्रोनमध्ये दाखवलंय अजून फाटीचं काम पूर्ण व्हायचं आहे. रोलिंग वगैरे फाटी अजून व्यवस्थित खटमध्ये होणार आहे.
होय का?
फाटीची काय अडचण आहे, पुढं थांबाय भरपूर जागा आहे, एक सातशे आठशे फूट पुढं थांबाय जागा आहे बैल.
ते बघतोय आपण आणखी माळच आहे मोकळा भरपूर, काय कोणती अडचण नाही.
हो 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 हो.
मैदानचे बक्षीस कसे आहेत?
बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार रुपये आहे ओपनसाठी, दुसरं एक लाख रुपये आहे, तिसरं एकाहत्तर हजार आहे, चौथं एक्कावन्न हजार आहे, पाचवं एकतीस आहे, सहावं एकवीस आहे आणि सातवं अकरा हजार आहे.
जर का बैलांची संख्या जर का बैलगाडी मालकांना चांगला प्रतिसाद दिला तर एक दोन सेमी वाढले जाणार का?
हो, तसं जर बैलगाडी माणसं मालकाने प्रतिसाद भरपूर प्रमाणात दिला तर एक दोन सेमी वाढवलं जाईल,
म्हणजे सोयीनुसार केलं जाईल.
सोयीनुसार केले जाईल त्या त्यावेळी. त्या
आणि मैदानचे नियम वगैरे हे कसे असतील अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे?
मैदान हे पूर्ण अखिल भारतीय संघटनेला अधीन राहूनच केले जाईल, त्यात मात्र काही शंका येणार नाही. कोणी काय अफवांना बळी पडू नका, कारण का फाटे पूर्ण टेबल फीस आहे फाटेचा, कुठं घसार नाही, कुठं एकर नाही, काही सकट नाही.
ते काय फाटे आपले बऱ्यापैकी पेठ सर्वांना माहिती आहे.
हा हा बऱ्यापैकी पेठ नाक्याचे सर्वांना माहीतच आहे त्यामुळं.
फाटीची काय कोणती अडचण नाही.
हो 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 आणि पूर्ण शासकीय प परमिशन काढूनच अड्डा घेतलेला आहे.
बाकी ॲम्ब्युलन्सची सुविधा वगैरे काय, पाण्याचं टँकर,
ॲम्ब्युलन्सची वगैरे सगळी सुविधा केलेलं आहे, पाण्याचे टँकर वगैरे सुविधा पूर्ण बैलांनी केलेली.
विशेषतः बैल मालकांसाठी काय सांगाल तुम्ही, आव्हान काय?
बैल मालकांसाठी आव्हान एवढंच की अड्डा रास्त क्लिअर केला जाणार आहे, त्यामुळं आमचा स्वतःचा बैल महाराष्ट्र हिंद केसरी असून सकट ह्या आम्ही अड्ड्यात पळवला ना जाणार नाही, त्यामुळं अड्डा हा रास्तच होणार आहे. त्यामुळे भरपूर बैलगाडी मालकांनी ह्या अड्ड्याचा प्रतिसाद घ्यावा.
कोणाचे काय ऑब्जेक्शनचे काय अडचण नाही, म्हणजे स्वतःचीच गाडी तुमच्या पाहणार.
नाही, स्वतःचीच गाडी नाही, गट सेमी फायनल अगदी सग सर्वांसमोर बैलगाडी मालकांच्या हस्ते केलं जाणार आहे. त्यामुळे कोणतीच शंका पेठ नाक्याच्या अड्ड्याची शंका ही कोणतीच महाराष्ट्रात होणार नाही, याची पूर्ण जबाबदारी आम्ही घेणार आहे.
आणि जसं मागल्या मैदानाला पब्लिकनं जरा त्रास दिला होता, तर त्याच्यासाठी काय?
ओ, त्याला आता आम्ही भरपूर म्हणजे पब्लिकांची महत्त्वाची सोय केलेली आहे. म्हणजे कारण का पोरं वगैरे बॅरिकेड पूर्ण साईडला आहे, पब्लिक आत येणार नाही याची पूर्ण काळजी, पहिली महत्त्वाची काळजी पब्लिकची आम्ही घेणार आहे.
हां, कारण की ते पाठीमागच्या मैदानाला
हो, पा पाठीमागच्या मैदानाला थोडे प्रॉब्लेम पब्लिकमुळे झालेला. हा प्रॉब्लेम काही अड्ड्याला कुठलाही कोणताही काही गैरसोय हो के होणार नाही याची दक्षता पूर्णपणे आयोजक कमिटीनं आम्ही घेतलेली आहे.
ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन काल एक तारखेपासून चालू आहे, तेच चार तारखेपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत. न दोन्ही आदतची पिन आणि ओपनची पिन.
दोन्ही पण, आदतचे पण आणि ओपनचे पण. धन्यवाद.
धन्यवाद.
जयराम भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढीच विनंती आहे की की म पावसाचे दिवस आहेत आता जास्त आणि मैदान थोडं मातीचं रान असल्यामुळं पावसा पाऊस आला तर अडचण येऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर मैदान चालू करून आलेल्या सर्वच बैलांना, बैलगाडी मालकांना याचा लाभ व्हावा यासाठी लवकरात लवकर सक लवकरात लवकर म्हणजे सकाळी नऊला तर बा आम्ही पहिले पाच फेरे खाली पाठवणार आहे आणि साडेचार साडेचार वाजेपर्यंत फायनली व्हावा अशी आमच्या आमची अपेक्षा आहे. आणि मग त्यासाठी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर गाड्या नोंदवून आणि मैदानामध्ये सकाळी लवकरात लवकर उपस्थिती राहून आम्हाला सहकार्य करावे एवढीच विनंती. मामा.
दादा, आज काय सांगाल तुम्ही बैलगाडी मालकांना? आज नाना उपस्थित नाहीत, नाना लग्नाला गेलेत, त्याच्यामुळं तुम्ही काय सांगू शकाल?
मी काय सांगू शकतो म्हणजे असं की नानांचा अड्डा अगदी धूमधडाक्यात चांगल्या पद्धतीने पार पडणार आहे. कुठल्याही गोष्टीची अडचण येऊन देणार नाही आम्ही. बक्षीस सगळी रोख चोख अगदी क्लिअर आम्ही देऊ शकणार आहे. त्याच्यामुळं आमचं काही कोणाशी हर हरकत नाही. सगळी बैलगाडीवाल्यांची किंवा सगळ्यांची अगदी दक्षता घेऊन आम्ही अड्डा पार पाडणार आहे. कुठली अडचण पडून देणार नाही. उपस्थित सगळ्यांनी बैलगाडीवाल्यांनी दाखवा, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
महेश भाऊ, काय सांगाल तुम्ही बैलगाडी मालकांना?
मालकांना सांगण्याची इच्छा आहे की ह्या कोणत्याही अफवांना बळी पडू नका. आणि पब्लिकांचा जो तुम्ही आता जे प्रश्न विचारला त्या पब्लिकांचे सगळ्यांची आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचे या अड्ड्यात आम्ही अडचण येऊन देणार नाही. आणि प्रत्येकाने आपल्या गाड्या नोंदवून सहकार्य करावे आणि सर्वांनी या मैदानाचा लाभ घ्यावा अशीच आमची इच्छा आहे.
तसंच मागल्या वर्षी प- मैदान एक नंबर झालं, भरपूर गाड्यांनी प्रतिसाद अ, दिलेला.
हो.
तसंच ह्या वर्षी सर्व बैलगाडी मालकांना एक आवाहन करू शकतो, सर्वांनी गाड्या लवकरात लवकर नोंद करून घ्याव्या. धन्यवाद.